बीआरएसमधून हकालपट्टी, 5 महिन्याचा तुरुंगवास आणि आता नवीन पक्षाची तयारी. के कविता पुन्हा राजकीय रंगमंचावर उतरणार का? तेलंगणाच्या राजकारणात ही नवी समीकरणं कोणतं वळण घेणार? बाप विरुद्ध मुलगी असं समीकरण आता तेलंगणाच्या राजकारणात उभं राहणार का? आणि सर्वात मोठा प्रश्न, पक्षातील तडकाफडकी निर्णय घेत स्वतःच्या मुलीला पक्षातून निलंबित करण्यामागचं कारण काय होतं? 2 टर्मपर्यंत सलग सत्तेत राहिलेला बीआरएस पक्ष आज खरंच अस्तित्वासाठी का झगडतोय? केसीआर यांच्या कुटुंबातील वाद आता थेट राजकीय का झालेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि तेलंगणाच्या राजकारणात सुरू असलेल्या या कौटुंबिक संघर्षामागचं चित्र नेमकं काय, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. 2 सप्टेंबरला बीआरएस पक्षाची बैठक पार पडली. यानंतर थोड्याच वेळात केसीआर यांच्या कन्या विधान परिषदेच्या आमदार के कविता यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलं. पक्षविरोधी कारवाया आणि विधानं असं कारण यावेळी देण्यात आलं. त्यानंतर 3 सप्टेंबर रोजी के कविता यांनी त्यांच्या विधान परिषदेच्या आमदारकीचाही राजीनामा दिला. आता नेमकं काय घडलं? खरं तर पक्षातून कविता यांची हकालपट्टी करण्याची 2 कारणं सांगितली जातात. एक म्हणजे गेल्या काही महिन्यामधील पक्षाच्याच विरोधातील, अर्थात पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांच्या विरोधातील कविता यांची विधानं, आरोप, आणि दुसरं कारण म्हणजे केसीआर यांची राजकीय दावेदारी. आता नेमकं काय घडले हे जाणून घेऊयात. गेली 2 टर्म बीआरएसची सत्ता तेलंगणामध्ये होती आणि देशपातळीवरही बीआरएसचं वर्चस्व वाढत होतं. मात्र 2023च्या विधानसभा निवडणुकीत बीआरएस पक्षाला मोठ्या प्रमाणात पराभव स्वीकारावा लागला आणि बीआरएस बॅकफुटला गेली. मार्च 2024 दिल्लीच्या कथित मद्य घोटाळा प्रकरणी बीआरएस नेत्या के कविता यांना अटक झाली. या घटनेनं तेलंगणाच्या राजकारणात खळबळ उडवली. दुसरीकडे एप्रिल महिन्यात लोकसभा निवडणुका लागल्या, त्यामुळं कविता यांच्या अटकेचा मुद्दा निवडणुकीत विरोधी पक्षासाठी चर्चेचा विषय ठरला. या सगळ्याचा परिणाम थेट निकालातही दिसून आला. बीआरएसचा एकही उमेदवार विजयी झाला नाही. कविता 5 महिन्यानंतर जामिनाबाहेर आल्या, पण खरं तर इथूनच त्यांचं आणि केसीआर यांचं अंतर वाढायला लागलं. आता बघा, कविता म्हणाल्या की केसीआर यांचे जवळचे लोक म्हणजे पुतणे हरीश राव, संतोष कुमार आणि इतर काही हेच आतून त्यांच्या विरोधात काम करतात, पण पक्षानं हे सगळं दुर्लक्ष केलं. दरम्यान काँग्रेस सरकारमधले मुख्यमंत्री, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी कालेश्वरम घोटाळ्याची सीबीआय चौकशी जाहीर केली आणि मग यानंतर के कविता यांनी सरळ पत्रकार परिषद घेतली आणि काही आरोप केले. पत्रकार परिषदेत त्या म्हणाल्या, केसीआर यांच्यावर लागलेले कालेश्वरम भ्रष्टाचाराचे डाग हे हरीश राव आणि संतोष कुमार यांच्यामुळेच आहेत. शिवाय या दोघांनी रेवंत रेड्डी यांच्यासोबत हातमिळवणी करून केसीआर यांची प्रतिमा खराब केली. आता असा थेट आरोप त्यांनी केला आणि तोही स्वतःच्या कुटुंबावर, स्वतःच्याच पक्षातील लोकांवर. मग काय, पक्षानं कठोर निर्णय घ्यायचं ठरवलं आणि शेवटी कवितांची बीआरएसमधून हकलपट्टी झाली. हे याचं मूळ कारण आहे. मात्र दुसरं कारण विश्लेषक असं सांगतात तो म्हणजे राजकीय वारसदारीचा. साधारणपणे प्रत्येक राज्यात किंवा महत्त्वाच्या नेत्याच्या पुढं विचारलं जातं की त्यांचा पुढचा वारसदार कोण, आणि बीआरएसमध्येही हाच संघर्ष समोर आला. केसीआर यांच्या कन्या के कविता आणि पुत्र केटीआर यांच्यात अनेक महिन्यांपासून ही स्पर्धा सुरू आहे असं जाणकार सांगतात. केटीआर पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष आहेत, पण कविता मात्र यावर नाराज होत्या. त्यांनी अगदी केसीआर यांना एक पत्र लिहून टाकलं होतं काही महिन्यापूर्वीच. या पत्रात त्यांनी थेट आरोप केला होता, आपल्याला डावललं जातंय, पात्रता असूनही मला कार्यकारी अध्यक्ष बनवलं नाही. शिवाय केटीआर आणि त्यांच्या गोटातील लोक बीआरएसला भाजपमध्ये विलीन करण्याचा डाव रचतायत असं त्यांनी पत्रात म्हणलं होतं, जे पत्र त्यांनी केसीआर म्हणजे स्वतःच्या वडिलांना दिलं होतं. दुसरीकडे केटीआर यांचं म्हणणं वेगळंच आहे. त्यांच्यानुसार कवितांवर जेव्हा कथित मद्य घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा पक्षाची ताकद कमकुवत झाली आणि हाच मुद्दा पुढे त्यांच्या विरोधात गेला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कविता जवळपास 5 महिने तुरुंगात होत्या. ऑगस्ट महिन्यात त्यांना जामिनावर सुटका मिळाली, पण या काळात त्यांच्या अटकेवर पक्षानं कुठलेही उघडपणे त्यांना सपोर्ट केला नाही. ही खंत त्यांनी स्वतःहून बोलून दाखवली होती. आणि हो, त्यांनी बाहेर आल्यानंतर पुन्हा पक्षातीलच नेत्यांवर टीका करायला सुरू केली. थोडक्यात सांगायचं झालं तर बीआरएसमध्ये लढाई आता फक्त पक्षाबाहेरील नाहीये, तर घरामध्येच पेटलेली दिसून येते. कविता आपली राजकीय ताकद दाखवण्याच्या प्रयत्नात पुढे सरसावत होत्या, पण पक्षातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय. आता या सगळ्यानंतर त्या नवा पक्ष काढतील का अशी चर्चा सुरू आहे. के कविता यांनी स्थापन केलेल्या तेलंगणा जागृती या NGOला आता थेट राजकीय रंग चढतोय असं देखील सांगितलं जातंय. तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यानंतर त्यांना स्वतःच्या पक्षाकडून काहीही पाठिंबा मिळाला नाही आणि त्याचाच राग त्यांनी अनेक वेळा बोलूनही दाखवला. म्हणूनच आता त्या बीआरएस पासून वेगळं होऊन आपली स्वतंत्र वाट शोधण्याच्या तयारीत आहेत असं सांगण्यात येतंय. काहींचं मत आहे की कविता नवीन पक्ष उभारण्याच्या विचारात आहेत आणि त्यासाठी जागृतीचाच पाया वापरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. जाणकार असंही सांगतात की लवकरच हा पक्ष स्थापन होईल. तुम्हाला काय वाटतं, कविता असं करतील का? आणि या तेलंगणाच्या राजकारणाबद्दल, राजशाहीबद्दल, केसीआर यांच्या राजकीय वारसदारीबद्दल आणि होणाऱ्या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.